हे बा, हे सगळे उत्खनन चालू आहे. हे फॉरेस्टची जागा आहे. गव्हर्नमेंटनं या जागेत परवानगी कशी दिली? नरेंद्र मोदीची सभा आहे वर्धेत 19 तारखेला. हे इल्लीगल उत्खनन चालू आहे. ह्या तमाशा तुम्ही पाहून घ्या वर्धेचा. शेतकरी पांदन रस्त्यासाठी मुरम टाकून द्या म्हणते, लोक एवढ्याल्या गाडणीत फसू फसू चालले. हा, आणि आम्ही रिक्वेस्टा रिक्वेस्टा करून चुकलो, पण नरेंद्र मोदी आल्यावर त्याच्या उरावर एवढा मुरम टाकणं चालू आहे. ठीक आहे, आतापर्यंत आम्ही आता 50-60 गाड्या एका दमाने ॲट ए टाइम पाहिल्या. तिकडून इंजापूरून येऊन राहिल्या त्या गाड्या वेगळ्या. इथं चार बुलडोजर मशीना चालू आहे. एक आता तिथं पहा, हे एक तिकडं आहे, उत्खनन चालू आहे, हे एक इथं आहे. ठीक आहे, आता आम्ही गाड्या तिथून सोडल्या, ठीक आहे, म्हणून ते त्यानं तिथं गाड्या तिथून कंटी मारून काढल्या. हे सगळं इल्लीगल उत्खनन चालू आहे. आणि इथं, ठीक आहे, गव्हर्नमेंटनं परमिशन कशी दिली हा माझा प्रश्न आहे. तुमचा साधा एखादा ट्रॅक्टर जरी बड्डावर मुरम आणायला गेला तर तहसीलदार पकडते आणि 1.5 लाख गाडी जप्त करते आणि 1.5 लाख रुपये फाईन मारते. आता कुठं गेले तुमचं, कुठं गेली रॉयल्टी? एकाही गाडीपाशी रॉयल्टी नाही आहे. ठीक आहे, या सर्व गाड्याची रॉयल्टी, ठीक आहे, मी विचारतो आणि कलेक्टरने याचं उत्तर द्यावं, नाही तर पत्रकार परिषद घेऊन तिथं नरेंद्र मोदीला आडवं झाल्याशिवाय राहणार नाही मी. चलो रे भाई.